Chandrapur जिल्ह्यातील चिमूर तालुका आपल्या समृद्ध ऐतिहासिक परंपरेसाठी ओळखला जातो. याच तालुक्यातील हिरापूर गावाजवळ असलेले मांडवगोटा हे महापाषाण युगातील पुरातन स्मारक दोन हजार दहा साली पुण्याच्या डेक्कन कॉलेज आणि शंकरपूर येथील पर्यावरणवादी मंडळाने संयुक्तपणे उत्खनन केले होते. या उत्खननात दगडांनी बांधलेल्या दोन खोल्या, तांब्याची नाणी, काचेच्या बांगड्या आणि लोखंडी वस्तू सापडल्या होत्या. तज्ज्ञांच्या मते या अवशेषांवरून त्या काळात मृतदेह या खोल्यांमध्ये पुरले जात असावेत असा अंदाज व्यक्त केला जातो. सध्या हे ऐतिहासिक स्थळ पूर्णपणे दुर्लक्षित अवस्थेत असून परिसरात गवत, झुडुपे आणि कचरा साचलेला आहे. माहिती देणारे फलक तुटलेले आणि जीर्ण झाले आहेत. स्थानिक नागरिक आणि विद्यार्थ्यांनी शासन आणि पुरातत्व विभागाने एकत्र येऊन या महत्त्वाच्या वारशाचे संवर्धन करावे अशी मागणी केली आहे. मांडवगोटाचे योग्य प्रकारे संरक्षण आणि विकास केल्यास हे ठिकाण पर्यटन तसेच विद्यार्थ्यांसाठी अभ्यास केंद्र म्हणून विकसित होऊ शकते. यामुळे हिरापूर गाव इतिहासाच्या नकाशावर विशेष स्थान मिळवू शकते.
चिमूर तालुक्यातील अतिशय महत्त्वाचं असलेलं गाव म्हणजे हिरापूर. हिरापूर या गावाच्या मागील दफनभूमीच्या बाजूला महापाषाण युगातील साडेतीन हजार वर्षापूर्वीचं असलेलं एक ऐतिहासिक स्मारक म्हणजे मांडवगोटा. याला मराठीमध्ये मांडवगोटा म्हणतात आणि या मांडवगोट्याचा ऐतिहासिक पार्श्वभूमी अशी आहे की या ठिकाणी कुठेतरी दफनभूमी म्हणून त्या काळामध्ये याचा वापर करत असला असावा. त्याचबरोबर हा ऐतिहासिक स्मारक एक अभ्यासासाठी तसेच पर्यटन म्हणून तसेच एक हेरिटेज स्टेज म्हणून हे उदयास आलं पाहिजे हा एक महत्त्वाचा उद्देश आहे. परंतु पुरातन विभागाने याकडे लक्ष न दिल्यामुळे हा मांडवगोटा ऐतिहासिक स्मारक हे मात्र आता कचऱ्याच्या सानिध्यामध्ये सापडलेलं आहे आणि त्याच्यामुळे या ठिकाणी वॉल कंपाऊंड तर झाला आहे, परंतु कचरा इतका आहे का मांडवगोटा बरोबर दिसून येत नाही. त्याच्यामुळे इथं काळजीवाहक करणारा कोणीच नसल्यामुळे या मांडवगोट्याकडे ऐतिहासिक स्मारकाकडे पूर्णतः दुर्लक्ष झालं आहे आणि त्यामुळे एक इत इतिहास म्हणून या ठिकाणी जपण्याची गरज आहे. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन अभ्यासासाठी असलेला हा एक ऐतिहासिक मांडवगोटा आता मात्र कचऱ्याच्या सानिध्यामध्ये पडलेला आहे.